नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आज मी वेगळ्या विषयावर बोलणार होतो, पण काल मला एका मित्राचा मेसेज आलाय की सुजित खूप कर्ज झालंय, झिरो आहे आणि खूप टेन्शनमध्ये आहे, जरा थोडंसं त्याबद्दल काहीतरी सांग. कर्ज झाल्यानंतर टेन्शन तर येणारच, पण कसं असतं माहिती आहे का, कर्ज होण्याअगोदर ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला कधी कोणी सांगत नसतं. कर्ज का होतं? कारण कसं असतं माहिती आहे का, आपले जे बरेचसे जे काही डिसिजन्स असतात ना, ते आपण सोसायटीच्या म्हणण्यानुसार घेत असतो. आता मी ज्यावेळेस हॉटेल टाकलो ना, माझ्याकडे बरेचसे लोक यायचे, मला सांगायचे की सुजित हे कर, ते कर, असं कर, तसं कर, ह्याची फाईल टाक, त्याची फाईल टाक, हे इकडून लोन काढ, तिकडून लोन काढ. पण मला माहीत होतं ना की बाबा माझं एक्झॅक्टली इन्कम किती आहे, मी किती मोठी जीप घेऊ शकतो. जर ह्याचं ऐकलं आणि जर मी फसलो तर हा मला उद्या वाचवायला नाही येणार व्यक्ती, प्रॉब्लेम हा मला येणार आहे. त्यामुळे आपल्याला कळालं पाहिजे की आपण एक्झॅक्टली किती रिस्क घेऊ शकतो. जर आपल्याला भेटते म्हणून जर आपण लोन घेतलो आणि जर ते आपल्याला फेडता येत नसेल तर मग खूप प्रॉब्लेम येतो, कारण त्याचा जो इंटरेस्ट आहे तो इतका वाढत जातो, परत त्या इंटरेस्टवर इंटरेस्ट वाढत जातो, जी आपली प्रीमियम अमाऊंट असते त्याच्यावर पण इंटरेस्ट वाढत जातो आणि आपण इतक्या भयानक अडकतो ना त्या गोष्टीमध्ये, भयानक. मग त्यावेळेस कोणी येत नाही आपल्याला वाचवायला. पहिल्यांदा सगळे सांगत असतात की हे कर, ते कर वगैरे वगैरे वगैरे, पण ज्यावेळेस आपला डाऊन फेज चालू असतो ना आयुष्यामध्ये, कोणी जवळ येत. आणि इन जनरली मी लोकांना बघितलं की लोक कशालाही लोन घेतात, कशालाही. गावात व्याजानं पैसे काढण्याची जी गोष्टी चालू आहेत ना, इतक्या भयानक प्रमाणात चालू आहेत ना, भरपूर. मुलाचा बड्डे करायचा आहे, कुठं तर बकरं करायचं आहे, हे जे घेतले त्याला द्यायचे, तर म्हणजे इकडलं देण्यासाठी परत इकडून काढायचे. आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना, भयानक आपल्याला अडकवून टाकतात. भरपूर इतके भयानक कारण आहेत ना पैसे काढण्याचे, आपण सांगू पण नाही शकत, हसू येईल लोकांना. त्यामुळे आयुष्यात काय जरी झालं ना, अशा गोष्टी कधीच करायच्या नाहीत. पहिल्यांदा बघायचं की ॲक्च्युअलमध्ये खरं त्या गोष्टीची गरज आहे का. जर गरज असेल ना तर आपण ती गोष्ट करू शकतो. पण लोन घेत असताना स्वतःकडे बघायचं की बाबा ती फेडण्याची माझी कॅपॅबिलिटी आहे का, माझा खर्च किती आहे, माझं इन्कम किती आहे, त्याच्यातून माझं शिल्लक किती पडतंय, त्यांचा जो हप्ता आहे तो माझ्याच्यानं जातोय का. कधी कधी काय होतं, आपण एकदम ए त्याला काय असतंय, एवढा एवढा तर हप्ता आहे, आपल्याच्याने एवढं होत नाही का. आणि ज्यावेळेस आपण लोन घेतो ना, तेवढा सुद्धा हप्ता फेडणं आपल्याच्यानं नाकीनऊ येतं, कळतच नाही. कारण कधी लोन घेत असताना सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला त्या गोष्टीची गरज आहे का, हे महत्त्वाचं आहे. जर गरज असेल ना तर घेतलं ना तो शहाणपण आहे. पण पर्सनली मी सांगेन की आयुष्यात कधी लोन घ्यायचंच नाही, घ्यायचंच नाही. कारण जे काय असेल ते स्वतःच्या बेसिसवरती करायचं, छोट्या लेवलला चालू करायचं.
ज्यावेळेस मी हॉटेल उभा करायला लागलो होतो ना, माझ्या खिशात फक्त 18,000 रुपये होते आणि त्या पैशांना घेऊन मी छोटी सुरुवात केलो. आपल्याकडे कसं असतं माहिती आहे का, मोस्टली लोक उद्योगाला लोन घेत असतात. मला उद्योग करायचा, उद्योग करायचा म्हणलं की मोठं कुठं तरी एखादा गाळा घेणार, त्याच्यामध्ये फर्निचर करणार मोठं, त्यामध्ये सगळ्या गोष्टी भरणार आणि मग तिथं जाऊन खुर्चीवर बसणार आणि एक दोन कामगार हाताखाली. अशा पद्धतीचं आपण स्वप्न बघत असतो. व्यवसाय जरी उभा करायचा म्हणलं की स्वतः मालक म्हणून खुर्चीवर बसणार, बिलं वगैरे करणार, हे सांग रे, हे कर रे, ते कर रे. तसं नसतं. छोटा गाडा उभा करणार भाई 10-15 हजार रुपयामध्ये. हे बोलताना एवढं सोपं जरी वाटत असलं ना, प्रॅक्टिकली जगताना खरंच गोष्टी अवघड आहेत. बरीचशी लोक आहेत ज्यांच्या डोक्यातून अजून पहिली वतनदारीच गेलेली नाही आहे. भरपूर लोक आहेत ज्यांचे आजोबा पंजोबा कुठंतरी गावामध्ये त्यांना एक स्थान होतं, पण अजून सगळे दुनिया बदलली पण ह्यांची त्या डोक्यातून त्या गोष्टी जातच नाही आहेत. बरीचशी लोक आहेत उगाच कडक कपडे घालणं, रुबाब दाखवणं. ह्या रुबाब जो असतो ना आपल्याला एक दिवस मातीत घेऊन जात असतो. इन्कम वाढवल्याशिवाय काही उपयोग नाही आहे. मध्ये माझ्या मित्राने ॲपलचा फोन घेतला, त्याला दुसरा मित्र म्हटला कशाला घेतला, गरज होती का तुला? ज्याने ॲपल घेतला त्याला वाईट वाटायला लागला, माझ्यावर जळायला लागला. त्यामुळे ह्या गोष्टी सांगणं सुद्धा खूप अवघड आहे. एखाद्याला जर सांगायचं झालं का नाही हे कशाला घेतला बाबा, त्याला वाटतं की हे माझं दुश्मन आहे, ह्याला माझं चांगलं झालेलं भगवत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सांगणं सुद्धा खूप अवघड आहे. लोक सांगत नाहीत आपल्याला, तू बरबाद व्हायचं ना, हो झाल्यानंतर तुला कळेल काय असतं. आणि मग ज्यावेळेस आपण पूर्णपणे प्रॉब्लेममध्ये अडकतो ना, मग ते तर कोणा वाचवायला येत नसतं आपल्याला. त्यामुळे आयुष्यात अशा गोष्टी करत असताना पहिल्यांदा सेल्फ अनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे. मध्ये माझ्या एका मित्रानं बुलेट घेतली, राहायला घर नाही पण 3.5 लाख रुपये खर्चलेत बुलेटसाठी. गरज आहे का त्या गोष्टीची? सेकंड हँड 15,000मध्ये पण गाडी येते आणि त्याच्यावर पण आपलं काम भागू शकतं. पण जर आपल्याला हौस करायची असेल तर हौसेला अंत नाही आहे. गरज प्रत्येकाची पूर्ण होऊ शकते, इच्छा एकाचीही पूर्ण होऊ शकत नाही जगामध्ये. आणि हे जे आपलं लोन जे वाढतं ना, हे असल्या गोष्टीमुळेच वाढत असतं. सगळा जो खर्च असतो ना तो अनवॉन्टेड असतो, फुकट खर्च केलेला असतो सगळा, गरज नसताना. आणि परत एवढी भयानक सिच्युएशन येते ना, परत रडता पण येत नाही. आणि एकदा काळ वाईट चालू झाला ना, nobody accept you, nobody. तो अक्कल नव्हती का पहिल्यांदा, लोक डायरेक्ट बोलतात. त्यामुळे आयुष्यामध्ये हा कधी मोठेपणा न दाखवायचा, आपला खर्च कमीत कमी ठेवायचा, कंजूस राहायचं. मी तर एक गोष्ट आवर्जून सांगेन, जर लोक आपल्याला कंजूस म्हणत असतील ना, स्वतःला खूप चांगलं समजायचं, मी भाग्यवान आहे. कंजूस असू दे, चांगला आहे, पण मूर्ख तर नाहीये ना मी. पैसे आपल्याला सेव्हिंग करता आले पाहिजेत. जर आपण इंटरेस्टच भरत चाललो, लोनवर लोन काढत चाललो ना, भयानक ट्रॅपमध्ये अडकतो आपण, भयानक. लोकांचं काय, लोक फुगवतच असतात, आता हाऊस नाही तर कवा हाऊस असते काय, परत परत घेतो काय आपण. मध्ये माझ्या एका रिलेटिव्हमध्ये एक जणांना लग्न केलं होतं आणि लग्नाला त्यांनी लोन काढलं होतं 2-4 लाख रुपये, भरले 10 लाख रुपये. लग्नात फुल हाऊस केली, 2 दिवसाचा आनंद होता तो, पण कर्ज फेडताना परत नाकीनऊ आली होती. दर 2 दिवसाला बँकेला फेरी होती.
माफ होईल, माफ होईल, माफ होईल म्हणून 2-3 वर्ष भरलंच नाही आणि परत ती अमाऊंट एवढ्या प्रमाणात वाढली ना, परत तोंड बारीक करून जायची वेळ आली. कोणाला सांगताही येत नव्हतं. हे मूर्खपणाची लक्षणं आहेत आयुष्यामध्ये. मोठेपणामध्ये कधी जायचं नाही, फालतू खर्च कधी करायचाच नाही. धाब्यावर जेवायला जाणं, लोकांना पार्टी देणं, पत्ते खेळणं, दारू पिणं, ह्या गोष्टी भरपूर चालतात. मटका लावणं, आणि ह्या गोष्टी आपल्याला बर्बाद करत असतात. कारण कसं असतं माहिती आहे का, थोडा जरी आपल्याकडे पैसा आला ना आणि एकदा जर ह्या गोष्टींची लत लागली ना, आपण परत त्या गोष्टीतून बाहेर नाही पडत लवकर. व्यसनं बेकार असतात, व्यसनं करायचे नाहीत, मोठेपणा झाडायचा नाही, खर्च आपला कधीही कमी ठेवायचा, येणाऱ्या पैशाची सेव्हिंग करायची आणि गरज असेल तरच एखादी गोष्ट घ्यायची. गरज असेल तर. माझी इच्छा आहे चालत नसतं मित्रा, वापर ना साध्या गोष्टी, स्वतःला सवय लावून घे गरिबीत राहायची. मी असं म्हणत नाही आयुष्यभर गरीबच राहायचं, पैसा भरपूर कमवायचा, भरपूर कमवायचा, पण आपले खर्च कमी असले पाहिजे, आपलं कॅल्क्युलेशन कधीही क्लिअर असलं पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला कधी कोणी सांगत नसतं. कारण कसं असतं माहिती आहे का, मोस्ट ऑफ the लोकांची एकच इच्छा असते की आपण अडचणीत अडकावं, आपल्याला त्रास व्हावा, आपल्याला त्रासामध्ये बघायला लोकांना आवडत असतं. त्यामुळे ह्या गोष्टी कोणी सांगत नसतं. लोक आपल्याला फुगवत असतात, ए काय खतरनाक घेतला बे, आपण फुगतो, वा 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 वा, यासाठी तर मी घेतलं होतं. मी बरेचसे लोकांना बघितलं की ते मोठ्या लोकांसोबत कम्पेअर करतात, त्यांच्यासारखी लाईफस्टाईल जगायला जातात, त्यांच्यासारखे कपडे घालणं, शूज घालणं, गाड्या वापरणं, आणि हे कुठं ना कुठं मूर्खपणाची लक्षणं आहेत. पहिल्यांदा आपला इन्कम वाढवायचा, आपली लेवल वाढवायची आणि मग खर्च करायचा. नाहीतर आपली लेवल नसताना जर आपण खर्च करतो असू ना, मग प्रॉब्लेम येतो. बरेचसे लोक आहेत त्यांनी सुसाईड केले, भरपूर आहेत, शेतं विकले, जमिनी विकल्यात, पण वेळ निघून गेल्यानंतर ह्या गोष्टीकडून काही उपयोग नसतो. कंजूस राहिल्यानं कोण मरत नाही. इवन मग म्हटल्याप्रमाणे जर आपण कंजूस असाल ना, स्वतःला भारी समजायचं, it's okay, मूर्ख तर नाही आहे ना, it's okay. ज्या दिवशी माझ्याकडे भरपूर पैसा येईल ना त्यावेळेस बघूयात. तुकोबारायांचा एक अभंग आहे, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. उगच नाही येतो अभंग, खूप मोठी खोली आहे त्या गोष्टीमध्ये. बघा तुम्ही, धंदा टाकला तर मोठाच असला पाहिजे, 4-5 लाख रुपये तर कमीत कमी लागतात, पण तसं नसतं मित्र. 10-15 हजारामध्ये पण एखादा व्यवसाय सुरू करू शकतो. आणि ते प्रॅक्टिकल करण्यासाठीच मी व्यवसाय उभा केला होता की माझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे का. कारण हे थिओरिटिकली बोलणं खूप सोपं आहे, प्रॅक्टिकली जगणं खूप अवघड आहे. कारण ज्यावेळेस माणूस शिकतो ना मोठ्या लेवलला, मग त्याला हे छोट्या गोष्टी करायला नको वाटतं. हे मी आता असलं करायचं असतं काय, मी गाड्यावर उभं राहायचं असतं का? ते जे बॅरियर असतं ना ते आपल्याला जगू नाही देत. आपले त्या पद्धतीनं लिव्हिंग स्टँडर्ड वाढतं. आपण स्वतःची लेवल खाली घ्यायला कधी तयार नसतो. आपल्याला आयुष्यामध्ये वरतीही जाता आला पाहिजे आणि योग्य वेळ आल्यानंतर खालीही येता आलं पाहिजे. दोन्ही गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत, तेव्हा मग आपण आयुष्यामध्ये बॅलन्स करू शकतो. आणि जर हा बॅलन्स आपल्याला जमत नसेल ना, तर मग भयानक आपण अडकतो. भरपूर लोक आहेत ज्यांनी एक एक काळामध्ये भरपूर काळ गाजवलाय, भरपूर हवा केली आहे, आज त्यांच्याकडे चहा पाण्याला पैसे नाहीत. पण काही लोकांना ह्या गोष्टी ऐकूच वाटत नाहीत. मला हे आपल्याला कमी लेखते. खरं ऐकायला ताकद लागत असते मित्र. त्यामुळे या गोष्टी कधी आयुष्यात करायच्या नाहीत. जर चुका झाल्या असतील तर त्या चुकातून लवकरात लवकर सुधारायचं आणि आपलं जे आयुष्य आहे त्याला आणखी सुंदर बनवायचं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.